नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पालक दाळ खिचडी. सध्या थंडी चालू आहे, थंडीच्या दिवसात ही रेसिपी किचनमध्ये नक्कीच बनली पाहिजे. ही रेसिपी खूप पौष्टिक आणि चवदार होते. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण आज पालक दाळ खिचडी बनवणार आहोत. पालक दाळ खिचडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि दोन छोट्या वाट्या मुगाची डाळ घेतलेली आहे. मी हा तांदूळ बासमती कणी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तांदूळ वापरू शकता, पण बासमती कणीची खिचडी खूप छान होते. तर आता हा तांदूळ आणि डाळी छान धुवून घेऊया दोन ते तीन पाण्याने. तांदूळ आणि डाळी धुण्यासाठी मी इथे एक मोठं बाउल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी डाळी आणि तांदूळ टाकून घेतलेले आहेत. ते छान मिक्स केलेले आहेत व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. डाळी आणि तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत, कारण डाळीवर आणि तांदळावर पावडर असते भरपूर प्रमाणात, त्यामुळे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ आणि डाळी धुवून घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी तांदूळ आणि डाळी छान भिजत ठेवायच्या आहेत. तर तांदूळ आणि डाळी साईडला ठेवून देऊयात. तर बघू शकता अर्धा तास झालेला आहे. मी इथे एक कुकर घेतलेला आहे आणि डाळी आणि तांदूळ छान भिजलेले आहे. तर आपण आता कुकरमध्ये टाकून घेऊयात तांदूळ आणि डाळी. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे एक चमचा. मी इथे काळं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठ देखील टाकू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे आणि पाणी टाकून घ्यायचं आहे तीन ते चार ग्लास, कारण आपण खिचडी बनवतोय. तांदूळ छान व्यवस्थित मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. डाळी आणि तांदूळ छान एकजीव करायचंय, मिक्स करायचंय आणि झाकण लावून कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि आता याच्या चार शिट्ट्या करून घेऊयात आपण. कुकरच्या चार शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊयात. तर आपण आज पालक दाळ खिचडी बनवतोय, तर त्यासाठी मी इथे पालक घेतलेला आहे अर्धी गड्डी. तर मी इथे हा पालक फ्रेश घेतलेला आहे. पालक घेताना फ्रेश घ्यायचा आहे. आता हा पालक छान बारीक चिरून घ्यायचा आहे.
तर बघू शकता मी इथे पालक पण चिरून घेतलेला आहे. तर हा पालक साईडला काढून घेऊयात. त्यानंतर मी इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण छान चिरून घेऊयात. ते पण बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी टोमॅटो देखील इथे छान बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो सुद्धा साईडला काढून घेऊयात. त्यानंतर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर, ती पण छान बारीक चिरून घ्यायची आहे. आता कोथिंबीर पण छान चिरून झालेली आहे. आता ही साईडला ठेवून घेऊयात. त्यानंतर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे चॉपरमधून चिरून घेतलेले आहेत बारीक. हवं तर तुम्ही चाकूने देखील चिरू शकता. भाज्या चिरताना व्यवस्थित त्या दोन ते तीन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. तुम्ही तेलाऐवजी ते तूप देखील वापरू शकता. मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे पण छान तडतडले. चिरलेला कांदा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा होता तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि कांदा पण एक ते दीड मिनिटांसाठी छान व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे एक ते दीड मिनिटं झालेला आहे. कांदा पण छान व्यवस्थित तळून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे हिरवी मिरची, आलं लसूण याची पेस्ट टाकून घेत आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. डाळ पालक खिचडी थोडीशी तिखट असली तर खायला खूप चवदार लागते. मिरची मिरचीची पेस्ट आणि कांदा छान एक ते दीड मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर एक ते दीड मिनिटं झालेला आहे, छान परतलेला आहे ते. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन टोमॅटो चिरलेले टाकून घ्यायचे आहेत आणि मीठ टाकायचे अर्धा चमचा. आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे थोडंच मीठ टाकायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. टोमॅटो आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. एक ते दोन मिनटं टोमॅटो आणि मसाला छान परतवून घ्यायचा आहे.
तर इथे एक ते दोन मिनटं झालेले आहे. टोमॅटो आणि कांदा छान परतवून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि वाटाणा टाकून घ्यायचा आहे. हा वाटाणा फ्रेश आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. थंडीच्या दिवसामध्ये वाटाणा सहज मार्केटमध्ये भेटतो. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि छान एकजीव करायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. वाटाणा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचे आहे एक ते दोन मिनटं. एक ते दोन मिनटं सगळ्या भाज्या आपल्याला छान परतवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता एक ते दोन मिनटं झालेली आहेत. वाटाणा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत आणि चिरलेला पालक टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी इथे अर्धी गड्डी पालक वापरलेला आहे. आता पालक आणि भाज्या छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. टोमॅटो, वाटाणा आणि पालक छान एक ते दोन मिनिटांपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता एक ते दोन मिनिटं झालेली आहेत. पालक आणि वाटाणा छान परतला गेलेला आहे. पालकला जास्त वेळ लागत नाही, पालक लगेच परतला जातो, पालक लगेच शिजतो. त्यानंतर त्याच्यामध्ये शिजलेली खिचडी टाकून घ्यायची आहे. ती आपण कुकरला लावलेली होती ती टाकून घ्यायची याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट अशी आपली पालक dal khichdi तयार झालेली आहे. पालक dal khichdi खूप पौष्टिक अशी तयार होते. तुम्ही ही रेसिपी मुलांसाठी नक्की घरात बनवा. बघू शकता किती पटकन आणि किती साधी, खूप कमी वेळेत ही पालक dal khichdi तयार होते. खायला देखील खूप पौष्टिक अशी ही पालक dal khichdi आहे. थंडीच्या दिवसामध्ये वाटाणा आणि पालक नक्की खाल्ला पाहिजे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की पालक dal khichdi नक्की करून बघा. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघू शकता आपला कलर देखील किती छान आलेला आहे पालक डाळ खिचडीला. पालकसुद्धा खूप व्यव-, व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता ही पालक dal khichdi तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
आणि ही पालक dal khichdi आपण खायला घेऊयात. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटमध्ये मी खिचडी घेत आहे, पालक dal khichdi. तर बघू शकता पालक डाळ खिचडीचा कलर देखील किती छान असा दिसत आहे. तुम्ही ह्याच्याबरोबर सलाड, पापड खाऊ शकता, खूप छान लागते ही खिचडी. तर बघू शकता खिचडीमध्ये भाज्यासुद्धा किती छान अशा दिसत आहेत. तर ही पालक dal khichdi ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असे छान आणि चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.